तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे. तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात आहे. sarja तुला थांबायचं नाही, sarja तुला थांबायचं नाही. राम राम मंडळी, आज होतं मायणी इथं भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान आणि त्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या सर्जाची हार झाली. सर्जाची हार झाल्यानंतर आपण जो व्हिडिओ केला होता त्यावर खूप साऱ्या sarja प्रेमींची कमेंट आली आणि ती प्रतिक्रिया वाचून नक्कीच मन भरून आलं की जिंकलो तरी सर्जासोबत आणि हरलो तरीही सर्जासोबतच. मित्रांनो, याच आपल्या सर्जाची उद्या भव्य आणि दिव्य अशी जंगी मिरवणूक आहे. ठिकाण बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा, वेळ सकाळी अकरा वाजता. नक्कीच bailgada शौकीन असतील, परिसरातील लोक असतील, चांगली माथाभर माणसं असतील, ते या मिरवणुकीसाठी हजेरी लावतीच लावतील. तुमची ही उपस्थिती अनिवार्य आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. नक्कीच ज्यांना ज्यांना शक्य आहे बुध इथं जाऊन त्या मिरवणुकीचा आस्वाद घ्यायचा आहे नक्कीच मित्रांनो. आणि मिरवणुकीचं कारण आहे बैल उद्या आहे बैलपोळा आणि सर्जानं जो पंचम Hindkesari किताब मिळवला होता त्या संदर्भात त्याची ही भव्य आणि दिव्य अशी मिरवणूक आहे. मग खूप साऱ्या लोकांचा प्रश्न होता की सर्जानं कोणकोणत्या मैदानामध्ये आपला पंचम Hindkesari किताब मिळवला. मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा कोरेगावच्या आदत Hindkesari मैदानामध्ये bakasur सोबत धावून त्यानं पहिल्यांदा हिंदकेसरीचा जो मान होता तो मिळवला. त्यानंतर मित्रांनो सरदार भापकर मैदान जे थारचं मैदान होतं त्या मैदानामध्ये bakasur सोबतीच धावून त्यानं दुसऱ्यांदा हिंदकेसरीचा किताब स्वतःच्या नावावर केला. त्यानंतर Hindkesari कदमवाडीच्या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि sarja ही जोडी एकत्र आली आणि त्यांनी त्या मैदानामध्ये धुमाकूळ घालत निर्विवाद वर्चस्व राखत तिसऱ्यांदा Hindkesari किताब स्वतःच्या नावावर केला. त्यानंतर मित्रांनो सगळ्यांच्या लक्षात असलेलं मैदान म्हणजे माळशिरसचं मैदान, ज्या मैदानामध्ये मथुर आणि sarja या जोडीनं अगदी अविस्मरणीय क्षणाची आठवण सोडत त्या मैदानामध्ये आपलं वर्चस्व कायम ठेवलं आणि त्या मैदानामध्ये ते चौथ्यांदा म्हणजे sarja चौथ्यांदा हिंदकेसरीचा मानकरी ठरला. आणि या वर्षीच झालेल्या विरकरवाडी इथल्या मैदानामध्ये Hindkesari लक्षा, बावधनचा लक्षा आणि sarja ही जोडी एकत्र आली आणि त्या जोडीनं विरकरवाडीच्या मैदानामध्ये अगदी सुट्टा निकाल घेत Hindkesari मैदानाचा मान स्वतःच्या नावावर केला आणि पाचव्यांदा म्हणजे पंचम Hindkesari आपण सर्जाला तेव्हापासून म्हणायला सुरुवात केली. त्याच सर्जाचा पंचम Hindkesari झाल्याबद्दलचा हा प्रवास आणि त्याची उद्याची भव्य आणि दिव्य मिरवणूक नक्कीच ज्यांना ज्यांना शक्य आहे बुध, तालुका खटाव, जिल्हा सातारा, वेळ सकाळी अकरा वाजता. खरंच आजच्या या क्षणाला सर तुम्ही हवे होता, खरंच आजच्या या क्षणाला सर तुम्ही हवे होता. राम राम.